हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, तुम्ही तुमच्या व्यस्त दिवसातून थकून घरी येता आणि तुम्हाला वाटतं की आज खूप झालं, आता फक्त आराम. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमचा रात्रीचा जो दिनक्रम आहे तो तुमच्या वजनावर खूप मोठा परिणाम करू शकतो. हो, अगदी बरोबर ऐकलेलं आहे तुम्ही. आज आपण अशा काही सोप्या पण प्रभावी रात्रीच्या सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या तुम्हाला झोपेतही वजन कमी करायला मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. सवय नंबर एक आहे रात्रीचं हलकं आणि पौष्टिक जेवण करणं. अनेकांना वाटतं की रात्री काहीही खाल्लं तरी चालतं, कारण आता आपण झोपणारच असतो. पण हे चुकीचं आहे. रात्रीचं जेवण हे शक्यतो सात ते आठच्या दरम्यान करून घ्या. तुमच्या जेवणामध्ये प्रोटीन्स, फायबर्स आणि कमी प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स असायला पाहिजेत. जसं की डाळ भात याच्याऐवजी तुम्ही डाळ आणि रोटी घेऊ शकता, सलाड घेऊ शकता, सूप, त्याचबरोबर तुम्ही चिकन किंवा एखादा पनीरचा तुकडा घेऊ शकता. रात्री जड मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे पचन बिघडतं आणि त्यामुळे फॅट्स वाढतात. म्हणूनच रात्रीचं जेवण हे रात्रीचं जेवण नव्हे तर एक पोषक इंधन समजा. दुसरी सवय आहे जेवणानंतर पंधरा ते वीस मिनिटे चालणं. जेवण झाल्यावरती लगेच झोपायला जाऊ नका, अगदी हळू तुम्ही चालू शकता. किमान पंधरा ते वीस मिनिटे तुम्ही चालायला पाहिजे. तुम्ही तुमच्या घरामध्येच शतपावली करू शकता किंवा तुम्ही तुमच्या बिल्डिंगच्या खाली एक छोटासा वॉक घेऊ शकता. यामुळे तुमचं अन्न पचायला मदत होते, त्याचबरोबर रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रणामध्ये राहते, जे वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सवय तिसरी आहे झोपण्यापूर्वी ग्रीन टी किंवा डिटॉक्स पाणी घ्या. रात्री झोपण्यापूर्वी एक कप ग्रीन टी किंवा गरम पाण्यामध्ये लिंबू, पुदिना, आलं टाकून केलेलं जे डिटॉक्स पाणी असतं ते तुम्ही घेऊ शकता. यामुळे तुमचा मेटाबॉलिझम म्हणजेच चयापचयाची क्रिया सुधारते आणि शरीरातील विषारी घटक जे आहेत ते बाहेर पडायला मदत होते. साखर घातलेली कोणतीही पेय असतील ते रात्रीचं घेणं टाळायला पाहिजे. सवय नंबर चार आहे झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम कमी करणे. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की ज्यांना झोपण्यापूर्वी मोबाईल, टॅबलेट्स असतील किंवा टी व्ही असेल हे पाहायला आवडतं. या गॅजेट्समधून येणारा जो ब्लू लाईट असतो तो आपल्या झोपेच्या हार्मोन्सवरती परिणाम करतो, त्यामुळे तुमची झोप व्यवस्थित होत नाही. झोपण्यापूर्वी किमान एक तास तुम्ही सर्व स्क्रीन बंद करायला पाहिजेत. त्याऐवजी तुम्ही पुस्तक वाचू शकता, संगीत ऐकू शकता किंवा अगदी तुमच्या पार्टनरसोबत गप्पासुद्धा मारू शकता. यामुळे तुम्हाला अगदी शांत झोप लागेल आणि चांगली झोप ही तुमची वजन कमी करण्यासाठी फार आवश्यक आहे. सवय नंबर पाच आहे पुरेशी आणि शांत झोप घ्या. वजन कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप.
दररोज तुम्ही सात ते आठ तास शांत झोप घ्या. जेव्हा तुम्ही पुरेशी झोप घेता तेव्हा तुमचं शरीर कॉर्टिसोल हा स्ट्रेस हार्मोन आहे याची पातळी कमी करतं आणि हे वजन वाढण्यास कारणीभूत ठरतं. शांत झोपेसाठी तुम्ही तुमची खोली गडद, थंड आणि अगदी शांत ठेवा. तर मंडळी, ह्या होत्या रात्रीच्या काही सवयी ज्या तुम्हाला वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये खूप मदत करतील. लक्षात ठेवा, या सवयींचा लगेच परिणाम दिसणार नाही, पण नियमितपणे आणि संयमाने जर याचं पालन केलं तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. लहान लहान बदल हे खूप मोठा परिणाम घडवून आणू शकतात. तुम्ही कोणत्या सवयीचा अवलंब करणार आहात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा ज्यांना या माहितीची गरज आहे. आणि हो, अशाच आरोग्यविषयक आणि उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओबद्दल लगेच माहिती मिळेल. निरोगी राहा, आनंदी राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.